में का हिंदू जनता का शेर यहाँ पे बैठा है, तालियां बजाओ सब लोग. खासदार अनिल बोंडे, हे खासदार अनिल बोंडे अमरावतीमधले खासदार आहेत आणि आमच्या अमरावतीतल्या सगळ्या हिंदुत्ववादी जनतेचं हे अंतर्करणातलं एक प्रतीक आहे. त्यांच्यासाठी सगळ्यांनी घोषणा द्या, जय श्रीराम. माननीय खासदार अनिल बोंडे यांनी जनतेला उद्बोधन करावं.
ज्यांनी ज्यांनी गाड्या लावलेल्या आहेत त्यांनी 100 मीटर दूर गाड्या लावाव्या. बरं, गाडीचे नंबर समजून जात. भारत माता की. आहा, पा भारत मातेचे आपण लेकरं आहो. या भारताच्या भूमीमधलं जेवण करतो, या भारतातलं पाणी पितो, या भारतामध्ये मेल्यानंतर जाळल्या जाणार, इथंच गाडल्या जाणार. या भारत मातेचा जय जयकार दोन्ही हात वर करून मुठी बांधून तुम्ही करणार नाही तर पाकिस्तानवाले करणार आहे का? मग पुन्हा एक वेळा भारत माता की. अरे फोटोग्राफर जरा पाठीमागचा नजारा घ्या. भारत माता की, छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर संभाजी महाराज की, एकवीरा देवी की, गो माता की. त्या हैदराबादच्या असदुद्दीन ओवेसीला दाखवा, त्या मालेगावच्या MIMच्या आमदाराला दाखवा काय ताकद आहे हिंदुत्वाची. जय श्रीराम, जय जय श्रीराम. 20 तारखेला मतदान आहे, आहे ना? तुम्ही बोललं पाहिजे, मी एकटा बोलणार नाही. 20 तारखेला मतदान आहे.
ग्रामपंचायतचं आहे का? नगरपालिकेचं आहे का? महानगरपालिकेचं आहे का? लोकसभेचं मतदान आहे. प्रधानमंत्री निवडायचा आहे. मुलायमचा पोरगा चालल का? लालूचा पोरगा चालल का? ममता बॅनर्जी चालल का? 82 वर्षाचं खोड चालल का? मग कोण पाहिजे प्रधानमंत्री? कोण पाहिजे प्रधानमंत्री? योगी बाबा येईल, योगी बाबा येईल तेव्हा हा उत्साह असा उसंडून व्हायला पाहिजे. पहा, 400 खासदार पाहिजे मोदीजीला. किती पाहिजे? किती पाहिजे? त्याच्यामध्ये भामरे साहेब पाहिजे का नाही पाहिजे? नक्की पाहिजे का नाही पाहिजे? पहा, पण काँग्रेसवाले एवढे बदमाश आहे. लोक म्हणते चत्रे आहे, मी म्हणतो लबाड आहे. त्यांनी पहा मुसलमानात विष कालवलं, मुसलमानाच्या डोक्यात विष कालवलं. खरं सांगा, मोदीजीनं 80 कोटी लोकांना राशन दिलं, मुसलमान हिंदू भेदभाव केला का? 4.5 कोटी घरकुलं दिले, मुसलमान हिंदू भेदभाव केला का? प्रधानमंत्री किसान योजनाचे 6-6 हजार दिले, मुसलमान शेतकऱ्याला डावललं का? 10 कोटी संडास बांधले, मुस्लिमांच्या बायांसाठी बांधले का नाही बांधले? बांधले. पण मुसलमानाला आता मी पाहिलं, नागपूरची निवडणूक, रामटेकची निवडणूक, वर्धेची निवडणूक, अमरावतीची निवडणूक, हातकणंगलेची निवडणूक, सकाळी 7 वाजले का मुसलमानाच्या रांगा लागतात, रांगा मतदान करायसाठी. कारण मुसलमानाच्या डोक्यात विष कालवलं काँग्रेसनं. कालवलं का नाही कालवलं? हो का नाही?
मुसलमानाच्या डोक्यात विष कालवलं की मोदी आ गया तो मुस्लिम खतरे में. 10 वर्षात मुसलमानाचं वाईट झालं का? उलट उलट मोदीजी नव्हते, काँग्रेसवाल्यांनी मुसलमानासाठी काही केलं का? मुसलमानाला शिकू दिलं नाही. मुसलमानाच्या हातात धंदा कोणता दिला? भंगार विकायचा धंदा दिला. दिला का नाही दिला? फक्त भंगार विकायचा धंदा दिला. पण एवढं विष कालवलं का आपल्या मालेगावमध्ये, मालेगाव मध्यमध्ये मी आकडे पाहिले, मागच्या वेळेला MIM वाल्याला 1,24,000 आणि भारतीय जनता पक्षाला 5,000. लक्षात ठेवा, विचार करायचा आहे, विचार करायचा आहे. बरं, काँग्रेसवाले एवढे बदमाश का त्यांनी विष कालवलं बौद्ध समाजामध्ये, दलित समाजामध्ये, आदिवासी समाजामध्ये विष कालवलं की मोदीच्या 400 जागा आल्या तर संविधान खतरे में जाएगा. <clears throat> काय सांगितलं? संविधान खतऱ्यामध्ये जाईल. अरे तुम्हाला जर अनुसूचित जातीचा कोणी भेटला, अनुसूचित जमातीचा कोणी भेटला तर त्यांना विचारा का बाबासाहेब आंबेडकरांचा अपमान जर कोण केला असेल तो काँग्रेसनं केला. बाबासाहेब आंबेडकराला 2 वेळा पाडलं. कोण पाडलं? कोण पाडलं? काँग्रेसनं. एक वेळा आमच्या विदर्भामध्ये भंडाऱ्यात पाडलं, एक वेळा मुंबईमध्ये पाडलं. घटना बाबासाहेबांना लिहिली, पण काँग्रेसवाल्यांनी नेहरूला भारतरत्न दिलं, इंदिरा गांधीला भारतरत्न दिलं, राहुल गांधीच्या बापाला राजीव गांधीला भारतरत्न दिलं. हो, हे बरं झालं का काँग्रेसची सत्ता नव्हती, आणि काँग्रेसची सत्ता नव्हती नाही तर राहुल गांधीला आणि त्या प्रियंका गांधीलाही भारतरत्न त्यानं दिलं असतं. पण बाबासाहेबाला भारतरत्न दिलं नाही. हे काँग्रेसवाले एवढे बदमाश का कर्नाटकमध्ये निवडून आले तर अनुसूचित जातीचं आरक्षण काढलं आणि मुसलमानाला दिलं. तुम्हाला चालेल का हे?
चालणार आहे का? मग आता मी तुम्हाला सांगतो, 400 जागा कशासाठी पाहिजे, 400 जागा कशासाठी पाहिजे. आणि इथून सभेतून गेल्यानंतर घरोघरी जायचं आहे. मी सांगल, योगीजी सांगल, ते समजावून सांगायचं आहे. एकेकानं 100-100 मतं काढायची आहे. 400 जागा कशासाठी पाहिजे? आपल्याला सांगितलं, हम दो हम दो, मोठ्यानं सांगा, हम दो. आणि त्याले सांगितलं, हम पाच हमारे 50. पहा, एक गोष्ट लक्षात ठेवा, तुमच्या माझ्यासारखे मावळे तेव्हा शिवाजी महाराजाच्या सोबत होते, म्हणून आता माता भगिनीच्या कपाळावर कुंकू आहे, म्हणून त्याच्या गळ्यात मंगळसूत्र आहे. आणि आता आपण हे मावळे मोदीजीच्या सोबत राहू तर 25 वर्षानंतर भारतात आपले नातू नात टिकतील, नाही तर टिकणार नाही. आणि म्हणून 400 जागा कशासाठी पाहिजे? या देशात राहतो, या देशाचं खातो, या देशाचं गातो, तर कायदा एकच असला पाहिजे. बरोबर आहे का नाही? कोणता कायदा असला पाहिजे? कोणता कायदा असला पाहिजे? आम्ही राज्यसभेमध्ये 100 आहोत. भामरे साहेब तिकडे 300 होते, आता भामरे साहेबासोबत 400 झाले, 100 आम्ही. तर आम्ही समान नागरिक कायदा 100% करू, कारण मोदी है तो गॅरंटी है, मोदी है तो मुमकिन है. मोदीनं 370 कलम रद्द केलं, मोदीनं श्रीराम मंदिर बांधलं. आलं लक्षात? 10 मिनिटात मोदीजी. मोदींनी 370 कलम रद्द केलं आणि श्रीराम मंदिर बांधलं. कोणी दुसरा बांधू शकला असता का? आणि म्हणून माझी विनंती आहे की समान नागरिक कायदा करायचा आहे की नाही करायचा आहे? आणि म्हणून प्रत्येकाला माझी विनंती आहे की या भारत मातेची आन घेऊन, या हिंदुत्वाची शान असलेले तुम्ही आजची सभा झाल्यानंतर गावात जा, मोहल्ल्यात जा, एक एक मत काढा आणि कमळावर मतदान करा. कराल का?
जेवढ्या जेवढ्यांना माझं पटलं असेल तेवढ्यांना जोरदार हात वर करावे. भारत माता की. धन्यवाद. जय हिंद, जय भारत.
मालेगाव जिल्ह्यात.